हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सकाळ सकाळ सगळ्यांना शुभप्रभात. आणि सकाळ सकाळ गप्पा चालल्यात. कोळप्याचा विषय चाललाय. छगबा म्हणतोय कोळपी तुमची पाच सहा मोठ्या आहेत, आमच्या बारक्या आहेत. म्हणतोय लय सनट पळाला की निघतंय डायरेक्ट. हां, आणि आधी आमचा आकाश इथं आज शाबू खायला एकादशी निमित्त. आणि चाललंय ह्यांच्या गप्पा शप्पा चालल्यात. हो इकडे डेकायला गुतलं की
पिंट्या.
चाकच पुढे जात नाही आणि काय करते?
चाकच पुढे जात नाही. तो का आमचा आकाश सांगतोय चाकच पुढे जात नाही, विशेष होत नाही. हो का आमचा आज बघा कसं आहे. आकाश, शाबूचं नियोजन कवा शिकाय?
हा.
मित्रांना सांग शाबूचं नियोजन कवा शिकाय.
चला आता करतो.
माझं ताप नको रे.
का तुला निरंकार असतो का?
खात नाही उपासाला बाबा मी काहीच.
होय.
हा, काल शनिवार होता, काय खाल्लं का? संध्याकाळी खाल्ली उपास.
बाहेर आण बाहेर निवडी प्लेट आता बाहेर.
तीच एक नंबर उपास म्हणायचं. होय सोनी?
आता संध्याकाळी फक्त फराळाचं खायचं थोडं.
एवढं एवढं.
हा.
ओके. मी जेवत नाही आणि त्याला काय तर कंट्रोल पाहिजे म्हणाव. होय सोन्या? नाही तसं नसतं. एखाद्याच्या मनावर कंट्रोल नसल्यावर काय ना होऊ शकत. होय डॉन. अरे विशाल कुठे गेलाय? लाव फोन त्याला.
काय?
फोन उचला ना तर सोन्याला लावला.
कुठे रे होय?
हम्म.
इकडे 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 चेहरा नको.
उपास उपास नाही धरला तू.
आहे का?
नाही नाही, उपास नसतो त्यांना. आदूला उपास नाही. आदू हाणतोय बटर सकाळ सकाळ झापूक झुपूक मध्ये.
आणि मला उपास धरायचा आहे.
कोण?
आज मला उपास धरला नाही.
कोण आदू? होय.
धरला उपास.
<laughs> आणखीन धरला असेल मला वाटतंय उपास.
शाबू केला खाय.
तिने बिस्किट खाल्लंय.
बिशी.
अरे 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 अरे, बिशीत खाल्लंय, बिशीत खाल्लंय लका.
चाललंय की ते खाऊन टाक.
टन टन होय का शर्ट टन टन निवळ शिवरी खाली ना खात्यात लका.
हम्म.
आवडीच आहे लका त्यांच्या टनटनी. टनटनी हाणतात जा.
आता एवढे भात करायचं.
टनटनीची वास लई बेकार येते पण कर सोने.
ह्याचा नाही येत वास, लय भारी वास येते.
पिवळ्या टनटनीची लई वास. एकादशी निमित्त चाललंय. आदूचा हाणतोय, आदू आमचा हाणतोय च्या बाटार.
मका ठेवत नाही का याला? शाबू खाताना
ते मका खातच नाही का अजून तीन.
नाही. मग कधी राहते?
ठेवायची त्याच्यावर दोन थोडं टाका.
नको बाबा, आता शिक लेंडी हागायला लागली ती.
हा.
हा.
करडा शिक लेंडी हागायला लागल्या तर डरंगळत होती.
झाले तर लागले खायला.
का गा आका हानली जियार झाली.
हम्म.
आका गोळ्या कुठं कुठं आठवडाभर जियार झाली. आकाला इचेर.
5-5 रुपये 25 रुपयाची एक गोळी चालली तेव्हा आता कमी आल्या तेवढ्या.
अरे सोन्या खळा खळा डरंगळायची, नाही तर लय शेरड करड तयार झाली असते आज.
कर तर रोप उतारलं नसतं तर करड बघायला पाहिजे होती. एकच करड पोरांना तर जात नव्हतं, उचलत नव्हतं.
हा.
का होय? तुम्हाला तुमचं शाबू तांदूळ करायला दाऱ्या जायचं असतं तर.
आदू खावा तुम्ही आता सर.
चल.
चला.
ए अगो सायकल नेऊ काय?
ए अजून येऊ का सायकल? ए राहून दे बुवा. चल म्हणतोय, चल.
देईन टाकून हिरीत मग.
टाकीन एक ठोका.
ये बर तिकडे सांगतो तुला ये.
ठोका टाकीन म्हणतोय ती.
केलेला फोन.
नागिन डान्स लाव बरं. फोन उचल नाही म्हणल्या ती.
केले मला मला नगच पंढरपूर.
काय म्हणला?
मला नग म्हणलं पंढरपूरला.
नको म्हणला का? खोल विषय केला का नाही?
आल्या काय झालं?
बघ कसलं झालं ते पाण्यात.
निरळच.
निराळा झाले म्हणून जगाच्या
आजच्या गाव.
व्यस्त आहे तो. कुठं चालली आका तू? आमच्या आका चालली कुठतरी हो का?
नाही बाबा, ते त्याला दाऱ्या जायचे, ते दूध घालाय गेलेला आलाय का बघ की.
कोण अनुभव होय? नाही वाटतं आला अजून.
नाही.
नाही आला का? याळा जायचंय ना आणू. याळा जायचंय आणू म्हणतोय. कडवाळा आणायला आणू. अण्णाला माहिती ना खबर जरा. ईशाला काय फोन उचल नाही, ईशाला फोन नको करू. ईशाला काहीतरी तापल्या तापल्या खांदी काहीतरी कुठं ना करी. राहून दे.
चल.
कॉलेजला गेलाय ती, जाऊन दे. रविवारचं कॉलेज इंदोरकर महाराज सारखं रविवारी कॉलेज भरते.
आज रविवार.
ह्यो तास कुठं भरतो बाबा? होय.
नाही ते वासरू काय रस्त्यावर घेतलं आडवं झाले.
अरे इकडं चिकुल आहे म्हणून तिकडं बांधलंय जरा. राडा करते ना मग.
तुला लय वय यायचं आहे घाला.
हित हित
कुठे होता आधी ती?
हित
अरे पण आली तर सारखं ते आहे.
आयला शब्दांचा बडीमार कमी करावा. त्याला तिकडं उभा राहायचंय तिकडं.
इथली
थांब इकडं हटीत, तिकडं हटीत थांब.
बेकार उभं.
हट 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 हट. बस की तिकडं पटांगणात. इकडं कुठे? हा मित्रांनो, आमच्या एक विशेष गोष्ट, आमच्या छगबाशा गाईला झाली दगडी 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 नगडी. आणि हो का ह्या गाईला झाली.
हो की गाय झाली त्या काळ्या त्या मधली आहे तिला. असा विषय झालाय. आणि आमच्या गाईला बी काल परवा दिवशी लंगत होती आणि डॉक्टरला बोलला, डॉक्टर म्हणला काहीतरी नक्की थोडा गुतलंय म्हणा, नाही तर काहीतरी विषय झालाय. सकाळी बघितलं नक्की काय नाही, मला वाटतं थोडं तळावली गेली गाई. म्हणजे खाली नक्कीचा पापुंदरा असतो का ती गेलाय चलून चलून. इतके दिवस बांधून होती ना, त्यामुळे राडा झालाय मित्रांनो. असा विषय. आणि काय नाही घरचा विषय, असंच मजा मस्ती, सगळ्या गप्पा छप्पा चालू आहेत, काय नाही. आणि गाया करते ते रोज मस्तपैकी. हो का, दिसल्या का तुम्हाला? काय विषय नाही, टॉपचा विषय नाही. आणि अण्णा ते बसले तिकडे दगडावर. म्हणलं घरचंच दावा, बदम फिदम एक दोन आहेत का बघावं म्हणलं झाडाला, पिकल्यात का बाबा, खायचं का आहे का बाबा विषय. आज आहे एकादश, त्यामुळे बदमा तर खायचा खायचा विषय नाही, पण आहेत भरपूर बदमा आहेत. आणि लाल पण झाल्यात भरपूर. तुम्हाला दिसली का? तुम्हाला लावतो. दिसलं का नाही काय माहिती. तेव्हा तिथं दिसली का दोन दिसले असते. ह्याची नोंद घ्यावी अशा प्रकारे. आहेत आता उद्या बघू त्या बातमाकडे. उपास मोडू शकतो नाही बघितलं कुठं होऊ शकतो. खाण्यावर एकादशी दिवशी निरंकार उपास धरायचा असतो. वर्षात एकदा एकादशी येते. विषय खोल झालाय मित्रांनो अशा प्रकारे. आणि आमचा आदू बॅट बॉल खेळतोय दोघं. हान जोरात हान, कसं आहे जोरातच बॉल हाणतोय नुसता. आमच्या आदूचा नाद करायचा नाही मित्र. टांगड्यात हाणतोय गुरांचे. तिकडं हाण, तिकडं हाण, तिकडं तिकडं नाही आडा, तिकडं बाहेर जाईल. हान हान बरं. हा लाव ठोका. लय लांब गेला पाहिजे, पळूला धडकला पाहिजे तिकडे जाऊन. हा दगुलय वय. आमच्या मित्रांनो आद्याच चाललंय खेळायचं हातात बटार आणि ते चहा. हा टाक. हा तो तिकडं हाणतोय. असा प्रकार चालू आहे. आणि विषय काय नाही मित्रांनो, अण्णा झोपल्यात खटाव, छगवा गेला दूध घाला, आबा दूध घाला, अनभाव दूध घाला, सगळे आपापल्या कामात व्यस्त आहेत. ह्याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि वारं सुटलं ह्याची बी नोंद घ्यावी मस्तपैकी. आणि अजून तो तिकडं वासराच्या अंगावर बॉल आणला, तो वासरू खडबड करून उठलंय. आणि इकडे इशालचा आवाज येतोय मला कुठंतरी आलाय वाटतं तो. चला मित्रांनो, मी करतो रोज 10 मिनिटाचा व्हिडिओ, 10 मिनिटाच्या पुढं नाही, 10 मिनिटात ओके, 11 11.5 मिनिटं लय झाले. मी ईशाला येतोय, ईशाला आलाय वाटतं उडदात. चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड. चला बाय बाय. रामकृष्ण हरी. महेश शेठ.